पाकव्याप्त काश्मीर भारताच्या ताब्यात असायला हवा ही आमची भूमिका, केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले. शरद पवार, अजित पवार एकत्र येऊन महायुतीला फायदा होणार असेल तर त्यांचं स्वागत. शरद पवार महायुतीसोबत असते तर आज राष्ट्रपती झाले असते, रामदास आठवले यांचे प्रतिपादन. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळावेत अशी आमची मागणी. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर प्रकाश आंबेडकर आणि आम्हाला एकत्र यावे लागेल, असंही रामदास आठवले म्हणाले. पाकव्याप्त काश्मीर भारताच्या ताब्यात असायला हवा ही आमची भूमिका असल्याचं केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. ते जालन्यात पत्रकारांशी बोलत होते. शरद पवार, अजित पवार एकत्र येऊन महायुतीला फायदा होणार असेल तर त्यांचं स्वागत आहे, असंही आठवले म्हणाले. शरद पवार महायुतीसोबत आले असते तर आज ते राष्ट्रपती असते, असंही आठवले म्हणाले. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळावेत अशी आमची मागणी असून लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतील असा विश्वासही आठवले यांनी व्यक्त केला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर प्रकाश आंबेडकर आणि आम्हाला एकत्र यावं लागेल, पण त्यांच्या एकत्र येण्यामुळे महाविकास आघाडीत फूट पडून त्याचा फायदा आम्हाला होईल, पण ते एकत्र येणार नाहीत, असंही रामदास आठवले म्हणाले.
भारताने मागणी केलेली आहे की पाकने पाकव्याप्त काश्मीरचा जो आपला जो ताबा आहे तो सोडावा आणि पाकव्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये आलंच पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. मी अनेक वेळेला राज्यसभेमध्ये, पूर्वी लोकसभेमध्ये सुद्धा अनेक वेळेला मागणी केलेली होती की पाकव्याप्त काश्मीर आम्हाला त्याने दिलं पाहिजे. जर त्यांनी दिलं नाही तर पाकव्याप्त काश्मीरसाठी युद्ध केलं पाहिजे आणि पाकव्याप्त काश्मीर आपल्या ताब्यामध्ये घेतला पाहिजे आणि एवढंच नव्हे, जर वेळ आली तर पाकिस्तानला ताब्यात घेतलं पाहिजे. ही भूमिका मी अनेक वेळेला मांडलेली आहे. पाकिस्तान आम्ही काही देऊ इच्छित नाही, परंतु पाकव्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये दिलंच पाहिजे अशी आमची आग्रही भूमिका आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प किंवा आणि कुणाची जी मध्यस्थी आहे ती आम्हाला यामध्ये नको आहे. डायरेक्ट भारत पाकिस्तान बरोबर चर्चा करायला तयार आहे जर आतंकवादी ऍक्टिव्हिटी थांबल्या आणि जर पाकव्याप्त काश्मीर आम्हाला सोपवला तर मला वाटतं की युद्धाची आवश्यकता अजिबात नाही.
गेल्या काही दिवसापासून चर्चा चालू आहे, अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतात.
मला वाटतं की शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब एकत्र होते, एकत्र आज आहेत. फक्त वादाचा मुद्दा एवढाच आहे की एनडीए सोबत किंवा महायुती सोबत जायला हरकत नाही अशी अजितदादांची भूमिका होती. आणि अजितदादांचं म्हणणं हेच होतं की पवार साहेबांना तुम्हाला शिवसेना सुद्धा चालते, बीजेपी का चालत नाही. त्यामुळे जर पवार साहेब जर कदाचित आमच्यासोबत आले असते, मी अनेक वेळेला मागणी केली होती की राजकारणामध्ये असे निर्णय बदलायचे असतात, देशाच्या फायद्यासाठी निर्णय बदलायचे असतात. नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत, ते आपण पाहिलेलं आहे 10-11 वर्षामध्ये देशामध्ये डेव्हलपमेंट. आणि पवार साहेबांसारखा माणूस जर आमच्यासोबत आला, नरेंद्र मोदीच्या खांद्याला खांदा लावून या देशाच्या प्रगतीसाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि देशाच्या विकासासाठी ते जर आले असते तर कदाचित शरद पवार साहेब या देशाचे राष्ट्रपती होऊ शकले असते. सुरुवातीला ते आमच्याबरोबर झाले होते आणि आता वेळ की गेलेली नाही आहे. अजूनही जर पवार साहेब, शरद पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येऊन तर त्यांचा मला महायुतीला महाराष्ट्रामध्ये पाठिंबा मिळत असेल, देशामध्ये इंडियाला पाठिंबा मिळत असेल तर शरद पवार साहेबांचं स्वागतच आहे.
राज्यामध्ये लाडकी बहीण योजना महत्वाची योजना आहे आणि त्या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यात आलेला आहे.
सामाजिक न्याय
त्याला उद्विग्न होऊन सामाजिक न्यायमंत्री असं म्हणतात, जर गरज नसेल तर हे खातं बंद करा महाराष्ट्रामध्ये.
त्याची खंत त्यांनी व्यक्त केली.
मला वाटतं की संजय शिरसाट हे सामाजिक न्याय खात्याचे मंत्री आहेत आणि त्यांच्या खात्याचा जो निधी आहे तो गोरगरिबांचा निधी लाडक्या बहिणींकडे वळवून योग्य नाही आहे. लाडक्या बहिणींना त्यांचा जो अधिकार आहे तो मिळाला पाहिजे. पण समाज कल्याण इतर मोठी खाती आहे, त्या मोठ्या खात्यांचा निधी वळवला पाहिजे. सामाजिक न्याय खात्याचा निधी वळवून अत्यंत अयोग्य आहे. आणि लाडक्या बहिणींना जे 2100 रुपये जाहीर केले होते, 2100 रुपये जरी आता थोडा आर्थिक आपण थोडे अडचणीत असलो तरी आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देऊ असं आश्वासन माननीय मुख्यमंत्री फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादांनी दिलेलं आहे. त्यामुळे लवकरच त्यांना 2100 रुपये मिळतील अशी मला अपेक्षा आहे आणि ते मिळावेत अशी माझी मागणी आहे.